नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण मस्त असे मऊ लुसलुशीत एक वर्षाच्या बालकापासून तर वयोवृद्धापर्यंत पटकन असे झटकन संपवतील असा मऊ लुसलुशीत असलेला टम्म फुगलेला विदाऊट सोडा विदाऊट इनो असा आपला हा मस्त हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता आपण आज करणार आहोत. तर चला मग आपण आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी बारीक रवा, तुम्ही एक वाटीचेही करू शकतात. मला अगदी थोड्या प्रमाणात करायचे आहे, तुम्हाला जास्तीच्या प्रमाणात करायचे असेल तर जास्तीचं तुम्ही प्रमाण वाढवू शकतात इतरही साहित्याचं. तर इथे मी हा बारीक रवा घेतलेला आहे, यामुळे काय होतं फुलायला पटकन मदत होते. तर त्याच वाटीने आपण पाव वाटी दही घेतलेलं आहे, हे आंबट दही घ्यायचं आहे. त्यामध्ये जाणारं इतर साहित्यही आपण बघूया. तर इथे मी अगदी असा अर्धा गाजर घेतलेला आहे, छोट्या प्रमाणात आणि थोड्या प्रमाणात करत असल्यामुळे हे अर्धा बटाटा अर्ध गाजर आणि बारीक किसणीने मी किसणार आहे, कारण मला हा नाश्ता एक वर्षाच्या माझ्या नातवासाठी करायचा आहे, तर म्हणून मी बारीक किसणी वापरलेली आहे. तुम्ही जाड वापरली तरी चालेल, जर मोठे मुलं किंवा व्यक्ती खात असतील तर तुम्ही जाड किसणी वापरली तर चांगलंच राहील, कारण ना ते शिजून जातात आणि खायलाही छान लागतात. पण लहान मुलांना कसं असतं, चावायचा प्रॉब्लेम असतो आणि त्यामुळे कसं आहे बारीक किसणीने घेतलं ना मस्त असं शिजून जातील. आता हे बटाटा आणि मी गाजर मस्त असं किसून घेतलेलं आहे. तर असं किसून घेतलेले हे दोघं जिन्नस मी इथे आपल्या ह्या साहित्यात घालणार आहे. तुम्ही इतरही भाज्या ज्या तुम्ही बारीक करून घालू शकतात त्या घालू शकतात. समजा आता वाटाणे असतील तर ते मिक्सरला दळून घ्यायचे किंवा वाफवून मिक्सरला दळायचे. कॉर्न घालू शकतात, कॉर्न जर टाकले तर ते पण थोडेसे मिक्सरला काढून घ्यायचे. आता यामध्ये मी मसाले घालत आहे, त्याचंही प्रमाण अगदी थोडंसं ठेवलेलं आहे. अर्धा चमचा मी धने जिरे पूड, अर्धा चमचा हळद घेतली आणि अगदी पाव चमचाभर मी चटणी घेतलेली आहे. साखर घातली अर्धा चमचा आणि मीठ चवीनुसार घातलं. तर आता आपण इथे थोडासा तडका करून घेऊया. तडका पॅनमध्ये मी एक पळी तेल घातलं, जिरं घातलं, अद्रक आणि लसूण असं ठेचून घातलेला आहे अर्धा चमचा.
मी चार पाच कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घातली आणि थोडीशी अशी चमचाभर कोथिंबीर घातली आणि गॅस लगेचच बंद केलेला आहे, म्हणजे तेल तापवून गॅस लगेच बंद केला, म्हणजे सर्व फोडणी छान राहील आणि हे पानं वगैरे सर्व असे हिरवेगार राहतील. तर आता ह्या साहित्यात आपण ही तडका टाकून घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला मिक्स करायचं आहे. पण मिक्स करायच्या आधी आपण इथे ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे, कारण नंतर आपल्या ह्या भाज्यांना पण पाणी सुटणार आहे. बटाट्याला पाणी सुटेल, गाजरालाही पाणी सुटेल, मीठ पण आपण वापरलं आहे त्यामुळे. तर आता चांगलं मिक्स करून घेते, अगदी एकजीव करून घेतलेलं आहे. आणि याला आता आपण दहा मिनिट असं मुरायला ठेवूया, म्हणजे ना थोडंसं फुलून येईल हे पीठ.
कारण आपल्याला इथे सोडा वगैरे असं काहीही वापरायचं नाही. बघू शकता मस्त असं पीठ झालेलं आहे.
रवा पण छान असा फुलून आलेला आहे. तर यामुळेच आता आपल्याला इथे सोडा, इनो इतर कुठलंही फुलवायची जिन्नस आपल्याला वापरायची नाही. बघू शकता मस्त पुन्हा आता मी याला फेटून घेणार आहे. म्हणजे फेटल्यामुळे ना याच्यात हवा भरली जाईल आणि त्यामुळे ना आपले आप्पे चांगले असे फुलून येणार आहेत. तर इथे मी दोन ते तीन मिनिट चांगलं असं फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे फुलवून घेतलं आहे. तर आता आप्पे पॅन ठेवून त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तेल तुम्हाला जर कमी घालायचं असेल तर तुम्ही एक ब्रशने घातलं तरी चालेल, पण मी इथे थोडं जास्तीचं वापरत आहे. थोडंसं असं छान असं म्हणजे क्रंची अशी एक बाजू छान याची होणार आहे. त्यामुळे आप्पे पात्रात आपण बॅटर ओतून घेऊया. याचे तुम्ही अगदी जाडसर डोसे केले तरी चालेल किंवा उत्तप्पे केले तरी चालेल, खूप छान होतील, किंवा ढोकळ्यासारखं लावलं तरी छान फुलून येईल. म्हणजे तुम्ही ह्या बॅटरपासून विविध पदार्थ करू शकतात, फक्त आप्पेच केले पाहिजे असं नाही. आप्पे टाकताना ना बाहेरच्या बाजूने पहिले टाकायचे आणि मधल्या बाजूला शेवटी टाकायचे, कारण गॅसच्या फ्लेममुळे ते जळू शकतात. तर आता गॅसची फ्लेम मी इथे मंद आचेवर केलं आहे आणि दोन मिनिट मस्त असं वाफवून घेतलेलं आहे. झाकण ठेवून वाफवलं, एकदा जरा बघून घेतलं. ची बाजू अशी ज-, म्हणजे शिजल्यासारखी झाली की नंतर आप्पे आपण पलटी करायचे आहेत. सगळ्यात आधी आपण मधले आप्पे प-, पलटी करायचे, नंतर साईडच्या आप्प्यांना आपण, अ, पलटी करायचं आहे. कारण हे जरी तुम्ही शेवटी टाकले ना तरी हेच पहिले म्हणजे ए-, याचीच एक बाजू चांगली शिजून होते. तर या पद्धतीने मी आता हे सगळे आप्पे च्या बाजूने पण शिजवून घेते आणि हे आता मी पलटी करून घेते. नंतर ना झाकण ठेवायचं आहे आपल्याला.
झाकण ठेवून दुसरी बाजू पण छान अशी मंद आचेवर आपण दोन मिनिट अशी शिजवून घेतली आहे. बघू शकता खूप सुंदर असे आपले आप्पे तयार झालेले, कलर पण खूप छान आला आहे. लहान मुलं खूप आवडीने खातील, तुम्ही नक्की करा एकदा. म्हणजे ना अशा पद्धतीचे आप्पे सगळेच करतात, पण माझ्याही पद्धतीचे आप्पे तुम्ही एकदा करून बघा, खूप छान होतील. अजिबात सोडा वगैरे म्हणजे इतर फुलण्याचे जे जिन्नस असतील ना ते आपण यात टाकले नसल्यामुळे ना पौष्टिकता याची जास्तीत जास्त वाढलेली आहे. आणि लहान मुलांना असे आप्पे तुम्ही नक्की नाश्त्याला द्या. हे आप्पे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकतात किंवा एखादी चटणी केली तरी खाऊ शकतात किंवा असेच पण खूप छान लागतात. नक्की करा, अगदी खूप मस्त चवीचे हे आप्पे बघू शकतात, कलर पण मस्त आणि मऊ लुसलुशीत. आता एक आप्पा मी आपल्याला हे बघा तोडून दाखवते. मध्ये बघा किती मस्त असं मऊसूद आणि फुललेले बघा किती आहेत. त्या पद्धतीचे आप्पे तुम्ही नक्की करा आणि तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.